तर फायनली मित्रांनो, आपल्याकडे डी जे आयचा ऑस्मो ॲक्शन फाय प्रो आलेला आहे, आपण घेतलेला आहे. तर हा आपल्याला पडलेला आहे फोर्टी सिक्स थाउजंडला, म्हणजे सेहेचाळीस हजार रुपये. खूप वाट बघितली याची, जवळजवळ खूप फिरलो, दोन तीन महिने वाट बघितली, पण आपल्याला कधी भेटला नाही. मग आम्ही सी एस टीला गेलो, तेव्हा तिथून परचेस केलेला आहे. तर तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवतो याच्यामध्ये काय काय भेटलं आहे आपल्याला कॅमेरासोबत. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. हे बिल आहे मित्रांनो, हे साईडला ठेवूया. हे तुम्ही बघू शकता, आपल्याला दोन बॉक्स भेटले, ही स्टिक आहे आणि हे स्कॅनर कोड आहे. हा बॉक्स साईडला ठेवूया. पहिले स्टिक ओपन करून बघूया कशी आहे काय. हे बघू शकता तुम्ही, स्टिक ही एवढी ओपन होते आपली, खूप मोठी आहे, बघू शकता तुम्ही, खूपच मोठी आहे. इथे आपला कॅमेरा लागणार, बरोबर. तर आपल्याला खूप मोठी स्टिक भेटलेली आहे, मस्त आहे, क्वालिटी मस्त आहे स्टिकची. तर स्टिक भेटलेली आहे. तर या बॉक्समध्ये एक केबल आहे, बॉक्समध्ये आहे आपल्याला या तीन बॅटरी भेटतात, एक बॅटरी याच्यामध्ये आहे आणि ह्या दोन बॅटऱ्या. तर आपल्याला चार्जिंगचं टेन्शन नाही, बॅटरी उतरली तरी आपल्या दोन बॅटऱ्या आहेत. आणि यामध्ये आहे हा गार्ड आहे आपल्या कॅमेऱ्यासाठी, सेफ्टी गार्ड आहे आणि ते माउंट आहे. फायनली फायनली मित्रांनो, हा आपला ॲक्शन फाय प्रो तुम्हाला चालू करून दाखवतो. हा बघू शकता, चालू झालेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. क्वालिटी खूपच चांगली आहे मित्रांनो, बघू शकता ही. तर हा कॅमेरा आपण खूप खूप दिवसापासून वाट बघतो या कॅमेराची, तर फायनली आपल्याजवळ आलेला आहे. आणि आता तुम्हाला मोटो ब्लॉगिंग बघायला भेटेल. तर लवकरात लवकर व्हिडिओ चालू करतोय मी, तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर तर मित्रांनो, आपण माउंट करून बघूया, स्टिकला लावूया कसं लावतात. हा आहे ना, मॅग्नेट आहे, आपोआप कनेक्ट होतो. आणि इथे लावूया. मित्रांनो, बघू शकता.
पासवर्ड पण आहे.
असं असं व्हिडिओला सपोर्ट द्या. अजून पण आपल्याला माईक घ्यायचा आहे, माईक नाही घेतलेला आहे याचा आणि माईक पण लवकरच घेऊ, त्याची पण व्हिडिओ टाकू. मग चला बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.